बाळंतपणासाठी खाजगी प्रसूतीगृहात खर्च झाला तरी चालेल, परंतु सरकारी रुग्णालयातील प्रसूतीगृहात बाळंतपण नको ही भूमिका अनेकांची असते. मात्र याला सिव्हील रुग्णालय अपवाद ठरत आहे. रुग्णालयातील अद्ययावत प्रसूतीगृहात अत्यंत जोखमीच्या प्रसूती पार पडत असून नुकताच एका महिलेनं 3 बाळांना जन्म दिलाय. आई आणि तिन्ही बाळ सुखरूप असून मंगळवारी त्यांना घरी पाठवण्यात आले. ठाणे जिल्ह्यात बाळंतपणासाठी सिव्हील रुग्णालयातील प्रसूतीगृह आई आणि बाळासाठी वरदान ठरत आहे. रुग्णालयातील प्रसूतीगृह अद्ययावत असून प्रसूतीसाठी जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातून महिला उपचारासाठी येत आहेत. प्रसूतीगृहात जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर कैलास पवार, अतिरिक्त जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर धीरज महांगडे यांच्या मार्गदर्शनाखाली प्रसूतीगृहात एका महिलेनं 3 बाळांना जन्म दिल्याची माहिती बालरोग तज्ज्ञ डॉक्टर सुरेश वानखेडे यांनी दिली आहे. मुंब्र्यात राहणाऱ्या एका 20 वर्ष महिलेला 18 फेब्रुवारी रोजी प्रसूतीगृहात महिलेची सिझरिंग नंतर 3 बाळांना तिने जन्म दिलाय. यामध्ये 2 मुलं तर एक मुलगी आहे. बाळांची प्रकृती उत्तम असून वजनही अनुक्रमे पहिल्याचं 1 किलो 600 ग्राम, दुसरं बाळ 1 किलो 800 ग्राम तर तिसरं बाळ 1 किलो 500 ग्राम आहे. त्यांच्या आईची प्रकृती ठणठणीत आहे. रुग्णालयात केलेल्या योग्य उपचारानंतर आई आणि बाळांना मंगळवारी घरी पाठवण्यात आले. प्रसूतीच्या वेळी बालरोग तज्ज्ञ डॉक्टर सुरेश वानखेडे, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर श्रेया शेळके, भूलतज्ज्ञ doctor Priyanka Mahangade, doctor Rupali Yadav, doctor Prakash Borul, doctor Shailesh Gopanpallikar, doctor Rahul Gurav, doctor Siddharth Shah, NCU परिचारिका सारिका शेणेकर, शीतल जठार आदी कर्मचाऱ्यांनी अथक परिश्रम घेतले. सोनोग्राफी रिपोर्टनुसार समजलं की या महिलेच्या पोटात 3 बाळं आहेत. हे समजताच खूप आनंद झाला होता. यानंतर महिलेला दिलेल्या सर्व सूचना आणि पथ्य पाळून वेळोवेळी तिची तपासणी करण्यात आली. 3 बाळ एकत्रित सांभाळताना मोठी जबाबदारी आमच्यावर असते. मात्र असं असलं तरी NCU मधील आमचे बालरोग तज्ज्ञ, वैद्यकीय अधिकारी आणि नर्सिंग स्टाफ आई आणि बाळाची आपुलकीनं काळजी घेत असतात. याविषयी ठाणे जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर कैलास पवार यांनी पत्रकारांशी बोलताना अधिक माहिती दिली आहे.